महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
रोटरी क्लब सांगोला यांच्या वतीने शहीद कामटे गणेशोत्सव मंडळ सांगोला येथे सर्वांसाठी मोफत रक्त तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरामध्ये रक्त शर्करा तपासून त्याचा रिपोर्ट लाभार्थी यांना देण्यात आला. या तपासणी शिबिरात आजूबाजूच्या परिसरातील 102 जणांनी तपासणी करून घेतली. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर प्रभाकर माळी यांनी रक्त तपासणी करून घेण्याचं महत्त्व सांगितलं. या प्रसंगी रोटरी क्लब सांगोल्याचे अध्यक्ष इंजिनियर विकास देशपांडे व इंजिनियर विलास बिले यांनी रोटरी क्लबच्या कार्याची माहिती दिली. या रक्त तपासणी शिबिरासाठी संजीवनी पॅथॉलॉजी लॅब व डॉक्टर महादेव कोळेकर यांचे बहुमोल सहकार्य लाभले. याप्रसंगी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष अभिनंदन साळुंके यांनी उपस्थितांचं स्वागत केलं, तर शिबिर घेतल्याबद्दल रोटरीचे आभार मानले. या कार्यक्रमास रोटरी सदस्य इंजिनियर अशोक गोडसे, सुरेश आप्पा माळी, इंजिनियर मधुकर कांबळे तसेच गणेशोत्सव मंडळाचे सदस्य वैभव कोळसे, बलभीम कांबळे, रावसाहेब यादव, दत्तात्रय काशी, सौदागर केदारी आदी उपस्थित होते.